कहाणी हनुमानाच्या पत्नी आणि पुत्राची. पौराणिक कथेनुसार हनुमानाला भगवान सूर्य यांनी प्रशिक्षित केले होते. जेव्हा सूर्यदेव त्यांना अनेक विद्या शिकवत होते तेव्हा ते एका धर्मसंकटात सापडले. कारण काही विद्या अशा होत्या ज्या फक्त विवाहित पुरुषालाच शिकवल्या जाऊ शकत होत्या. पण हनुमान हे अविवाहित होते. अशा परिस्थितीत सूर्यदेवाने त्यांना लग्नाचा प्रस्ताव दिला. हनुमानजी यांनी सूर्यदेवाचा प्रस्ताव मान्य केला. पण आता त्यांना विवाहयोग्य कन्या मिळण्यास अडचण निर्माण झाली होती. त्यानंतर सूर्यदेवाने बजरंगबलीला आपल्या तेजस्वी आणि तपस्वी कन्या सुवर्चलाबरोबर लग्न करण्यास सांगितले. यानंतर हनुमानाचे लग्न सुवर्चलाशी झाले आणि त्यानंतर त्यांनी सूर्यदेवाकडून पूर्ण शिक्षा ग्रहण केली. लग्नानंतर सुवर्चला कायमची तपश्चर्यात मग्न झाली. त्यामुळे विवाहित असूनही हनुमानजी नेहमीच ब्रह्मचारी राहिले. पराशर संहितामध्ये हनुमानाच्या विवाहाचा उल्लेख आहे. वाल्मिकी रामायणात हनुमानाच्या मुलाचा उल्लेख सापडतो. पौराणिक कथेनुसार अहिरावणने राम लक्ष्मणचे अपहरण केले आणि त्यांना पाताळपुरी येथे नेले. तेव्हा राम लक्ष्मणाच्या मदतीसाठी पाताळपुरी येथे पोहोचलेल्या हनुमानाची भेट पाताळाच्या प्रवेशद्वारावर त्याचा मुलगा मकरध्वजशी झाली, जो दिसायला अगदी वानरासारखा होता. तो हनुमानजीला आपला परिचय देत म्हणाला की मी हनुमानपुत्र मकरध्वज आहे आणि मी पाताळपुरीचा द्वारपाल आहे. मकरध्वजचं ऐकून हनुमानजी संतप्त झाले. तेव्हा मकरध्वज त्यांना त्याच्या उत्पत्तीची कहाणी सांगितली. मकरध्वज म्हणाला, जेव्हा तुम्ही रावणाची लंका जाळली तेव्हा अग्नीच्या ज्वालांमुळे तुम्हाला घाम फुटण्यास सुरुवात झाली. शेपटीची आग विझवण्यासाठी आपण समुद्रात उडी मारली. त्याचवेळी आपल्या शरीरातून घामाचा थेंब निघाला, जो एका माशाने तिच्या तोंडात घेतला आणि ती गरोदर राहिली. काही काळाने अहिरावणाच्या सैनिकांनी समुद्रातून त्याच माशाला पकडून आणले. जेव्हा माशाचं पोट कापण्यात आलं तेव्हा माझा जन्म झाला. त्यानंतर मला पाताळाचा द्वारपाल बनवण्यात आले. अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.